मध्ये आपलं स्वागत. महत्वाची घडामोड आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास 9.75 कोटी शेतकऱ्यांना फायदा.
अखेर राज्यभरातील PM नमोच्या पात्र शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप दिवसांना प्रतीक्षित होता PM नमोचा हप्ता केव्हा मिळणार, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PMचे 2000 व नमो शेतकरी योजनेचे 2000 असे एकत्रपणे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, आजपासून या हप्त्याच्या हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे जी 19 तारखेपर्यंत सर्वपणे DBT अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाणार आहे. यामध्ये बघा 15 जिल्हे पात्र आहेत. बघू शकता 15 जिल्हे पात्र आहेत. त्या 15 जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्याकडे जाहीर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या संबंधीचा अपडेट बघूयात. बघा, PM किसान व नमो शेतकरी योजनेच्या अखेर शेतकऱ्यांना खुशखबर आली. नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या व PMच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळालेला आहे. बघा, PM व नमोच्या हप्त्याची ऑफिशियल तारीख आता जाहीर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही. खूप दिवसांना प्रतीक्षा आता संपलेली आहे. PM नमोच्या हप्त्याचे 2000 व नमो शेतकरीचे 2000 असे एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4000 रुपये DBT अंतर्गत बघा आजपासून जमा होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा खूप दिवसाची संपलेली आहे. बघा, या अंतर्गत बघा दुसरं अशी अपडेट आलेलं आहे. बघा, जिल्हे बघू शकता आपण, यामध्ये जिल्हेसुद्धा बघणार आहोत. बघू शकता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम पूर्णपणे आज जमा होणार, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम उद्या जमा होणार. बघू शकता उद्या जमा होणार, ती संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, परंतु ही कामे केली तरच रक्कमे जमा केली जाणार आहे. म्हणजे जर ही कामे केली असेल तर DBTचा मार्ग मोकळा होतो, म्हणजेच की डायरेक्ट DBT transfer मार्फत 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. परंतु फार्मर ID काढलेले नसेल किंवा बघा eKYC केलेली नसेल तर तुम्हाला रक्कम मिळणार नाही व यासाठी तुम्हाला पहिल्या जिल्ह्यातील यादीत नाव असेल तर आजपासून रक्कम जमा केली जाणार आहे. यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर रक्कम पूर्णपणे आता लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यादीत जर तुमचं जिल्ह्याचं नाव असेल तर रक्कम लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाते. बघू शकता आता जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघा PM किसान योजनेचा 21वा हप्ता बघू शकता, 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पर्यंत जमा केला जाणार आहे. 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बांधवांना हप्त्याचं वितरण 19 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत होणार आहे. म्हणजेच की एकंदरीतपणे आता आजपासून हप्त्याच्या हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, येत्या 2 ते 3 तासात रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. यामार्फत तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता DBT अंतर्गत बघा 4000 रुपये जमा केले जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता एकंदरीतपणे आता पूर्णपणे मार्ग मोकळा झाला म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की DBT अंतर्गत जे पात्र शेतकरी आहेत बघा त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचा मार्ग पूर्णपणे आता मोकळा झाला आहे. बघा, या अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4000 रुपये जमा केले जाणार आहे. म्हणजेच की आता जिल्ह्यांची यादी आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी आता बघा, यामध्ये सर्वात प्रथम जिल्हा आहे म्हणजेच की बघा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रक्कम आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेली आहे. म्हणजेच की DBTमध्ये आता शेतकऱ्यांच्या जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील DBT bank आहे बघा, जे DBT bank आहे त्या बँकेचं आता पूर्णपणे काम झालेलं आहे. म्हणजेच की आता जो निधी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी लागणार होता तो निधी आता पूर्णपणे आता वर्ग केला गेले आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे आता रक्कमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज फक्त येत्या 2 ते 3 तासात बघा, 2 ते 3 तासात रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. म्हणजेच की आता जर तुमच्या बँकेत खातं असेल बघा, बँक बघू शकता, बँकेत खातं असेल तर आता लवकरच म्हणजे 1 ते 1.5 तासात बघा, फक्त लवकर 1 ते 1.5 तासात म्हणजेच की रक्कम आता पूर्णपणे जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा केली जाणार आहे. बघा, यामध्ये बघू शकता दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की सातारा. बघा, सातारा जिल्ह्यात ही रक्कम आता पूर्णपणे जमा झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत सातारा जिल्ह्यातील त्यांच्या बँक खात्यावरती आजपासून DBT बघा, DBT अंतर्गत रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत सातारा जिल्ह्यातील त्यांच्या बँक खात्यावरती आता चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचा मार्ग पूर्णपणे आता मोकळा झालेला आहे. जे सातारा जिल्ह्यातील पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा झालेली आहे. म्हणजेच की आता DBT अंतर्गत बघू शकता, DBT अंतर्गत रक्कम पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4000 रुपये जमा केले गेले आहेत. बघा, जमा केले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंताच करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा आहे का हे कमेंट नक्की करा. बघा, कमेंट नक्की करा जेणेकरून आम्ही तुमचा जिल्हा कळवा. बघा, तुमचा जिल्हा कळवला तर तुमच्या जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट येईल. बघू शकता, यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की धाराशिव. बघा, धाराशिवचे आपल्याकडे तालुक्यासहित यादी आलेली आहे. बघा, धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यासहित यादी आलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील बघा कळंब असेल, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो औसा, त्याचप्रमाणे बघा तुळजापूर, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो धाराशिव या तालुक्यामध्ये आता पूर्णपणे रक्कम जमा झालेली आहे. बघा, यानंतर जिल्हा आहे म्हणजेच की बीड. बघू शकता बीड, बीडमध्ये बघू शकता माजलगाव, त्याचप्रमाणे बघा केज, त्याचप्रमाणे बघा धारूर, त्याचप्रमाणे बघा परळी, त्याचप्रमाणे बघा गेवराई, त्याचप्रमाणे बघा शिरूर, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो वडवणी, बघा त्याचप्रमाणे आष्टी, त्याचप्रमाणे बघा पाटोदा, त्याचप्रमाणे बघा बीड, त्याचप्रमाणे बघत चला अंबाजोगाई, त्याचप्रमाणे त्या शेजारी जिल्हा म्हणजेच की शेतकरी मित्रांनो जालना. जालना जिल्ह्यात ही पूर्णपणे आता रकमेचा वर्ग बँक खात्यामध्ये झालेला आहे. DBTचं काम आता पूर्ण करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता तालुक्याची यादी बघा शेतकरी मित्रांनो, घनसावंगी बघा, त्याचप्रमाणे बघा अंबड, त्याचप्रमाणे बघा बदनापूर, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो बघत चला भोकरदन, त्याचप्रमाणे बघा जाफराबाद, त्याचप्रमाणे बघा परतूर, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो हिंगोली जिल्हा बघा कळमनुरी, त्याचप्रमाणे बघा वसमत, त्याचप्रमाणे बघा औंढा नागनाथ या तालुक्यामध्ये पूर्णपणे आता रक्कम जमा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे संभाजीनगर, याचप्रमाणे फुलंब्री, त्याचप्रमाणे बघत चला आता वैजापूर, त्याचप्रमाणे बघत चला आता गंगापूर, सोयगाव या तालुक्यामध्ये आता पूर्णपणे वितरण झालेलं आहे. म्हणजेच की येत्या 2 ते 3 तासात रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या जिल्ह्यात रक्कम जमा झालेली आहे का? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की करा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याबद्दल येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की अपडेट घेऊन यायचा प्रयत्न करू. भेटत राहू अशा सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.